प्रश्न नंबर एक, फ्रीजमधील पाणी कोणत्या गॅसमुळे थंड होते? तुमचे ऑप्शन आहेत option A nitrogen, option B carbon, option C helium, option D ammonia. मित्रांनो, उत्तरे माहीत असतील तर नक्की कमेंट करत चला. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमोनिया. प्रश्न नंबर दोन, कागद बनविण्यासाठी कोणत्या झाडाचा उपयोग केला जातो? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए केळी, ऑप्शन बी लिंबू, ऑप्शन सी बांबू, ऑप्शन डी तुळशी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बांबू. प्रश्न नंबर तीन, माणूस पाणी न पिता किती दिवस जिवंत राहू शकतो? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए दोन दिवस, ऑप्शन बी दहा दिवस, ऑप्शन सी सात दिवस, ऑप्शन डी चार दिवस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सात दिवस. प्रश्न नंबर चार, भारतातील कोणत्या राज्यात आधार कार्ड बनवत नाही? तुमचे ऑप्शन आहेत option A Maharashtra, option B Kerala, option C Gujarat, option D Kashmir. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी काश्मीर. प्रश्न नंबर पाच, जगामध्ये कोणते फळ हिऱ्यापेक्षा महाग आहे? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए केसर, ऑप्शन बी आंबा, ऑप्शन सी ब्लूबेरी खरबूज, ऑप्शन डी बदाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ब्लूबेरी खरबूज. प्रश्न नंबर सहा, कोणते फळ पोटाची पचनक्रिया सुधारते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए पेरू, ऑप्शन बी केळी, ऑप्शन सी टरबूज, ऑप्शन डी सफरचंद. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी केळी. प्रश्न नंबर सात, कोणते प्राणी डोळे बंद करूनही पाहू शकतो? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए मांजर, ऑप्शन बी उंदीर, ऑप्शन सी ऊंट, ऑप्शन डी मिरकट.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ऊन. प्रश्न नंबर आठ. कोणत्या राज्यात सर्वात जास्त कोळसा आढळून येतो? तुमचे ऑप्शन आहे option A Bihar, option B Jharkhand, option C Karnataka, option D Tamil Nadu. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी झारखंड. प्रश्न नंबर नऊ. कोणत्या नदीचे पाणी नेहमी गरम असते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए नील नदी, ऑप्शन बी गंगा नदी, ऑप्शन सी यमुना नदी, ऑप्शन डी तोरणा नदी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नील नदी. प्रश्न नंबर दहा. कशाचे रस पिल्याने गुडघे दुखी पूर्णपणे बरी होते? तुमचे ऑप्शन आहेत ऑप्शन ए चिकू, ऑप्शन बी केळी, ऑप्शन सी तुळस, ऑप्शन डी कोकम रस. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तुळस. मित्रांनो, असेच नवनवीन जी के संबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.